ज्याप्रमाणे पोरग जन्माला आल्यानंतर त्याच्या जन्म दाखल्यावरती त्याच्या बापाचं नाव असतं ना, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या जन्मदाखल्यावरती ठाकरे घराण्याचं नाव आहे. कारण तुम्ही शिवसेना हे नाव चोरू शकता, पक्ष चोरू शकत नाही. कधी पण माणसाने स्वतःच्या बापालाच बाप म्हणावा, दुसऱ्याच्या बापाला बाप म्हणल्यावर तो आपला होत नसतो. त्याच्याकरता काहीतरी सिस्टीम असती आणि ती जर राबवायची असन तर तुम्ही ती राबवू शकता. आणि पैसे देऊन विकत घेतलेला निकाल हा म्हणजे जो महाराष्ट्र न्यायासाठी प्रसिद्ध आहे त्या महाराष्ट्राला लागलेला हा कलंक म्हणजे काल परवा झालेला शिवसेनेच्या विरोधात, ठाकरे घराण्याच्या विरोधात झालेला निकाल होय. रामराम शेतकरी भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, काही गोष्टी अशा असतात का ज्या एका मनात सल करून राहतात, सलात्यात सारख्या सलात असतात. त्याच्यातली जी एक गोष्ट म्हणजे हा काल परवा झालेला निकाल. ती निकालाची गोष्ट अशी मनात जरी आली ना तरी अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची धमक माणसाच्या अंगात आपोआप तयार होती. जसं छत्रपती शिवरायांचा इतिहास ऐकताना किंवा टी व्हीवरती पुढं पिक्चरमध्ये पाहताना जसं आपोआप आपल्या हाताच्या मुठी आवळल्या जात्या का, तसंच मला काहीसं ह्या बाबतीत होतं. का तर अन्याय, कुणीही कुणावर अन्याय करू नका. शेतकऱ्यावरती ज्यावेळेस अन्याय होतो ना त्यावेळेसही मला एवढाच राग येतो जेवढा आज श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जेवढा अन्याय आहे का त्या होऊ राहिला, त्याचं जवळ जसं वाटतं तसंच मला आता ह्या बाबतीत पण वाटतं. काय आहे राव, हम्म माणसानी, मी आता सांगितलं ना तुम्हाला का कधी पण स्वतःच्या बापालाच बाप म्हणावा, ध्यानात घ्या तुम्ही. आणि ज्या माणसात कर्तृत्व असतं, नेतृत्व असतं, तो माणूस स्वतःच्या हिमतीवरती पुढं जात असतो. आणि याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण म्हणजे राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे. राजसाहेबांनी पण पक्षातून फुटल्यानंतर, बाहेर गेल्यानंतर त्यांनी स्वतःचा पक्ष काढला. त्यांनी याच्या त्याच्या याच्यावरती झेंड्यावरती पंढरपूर केलं नाही. ध्यानात घ्या तुम्ही. आपण एकशे एक टक्का मार्क देतो. एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मी राजसाहेबांना शंभर टक्के मार्क देतो.
राहिला प्रश्न उद्धव साहेबांचा, तर उद्धव साहेब हे वारसानी आलेले आहेत आणि लोकांनी स्वीकारलेलं आहे त्यांना कोरोनाच्या काळात. आता तुम्ही विचार करा, जे लोक म्हणतात का का कोरोनाच्या टायमाला उद्धव साहेब घरात बसून होते, घर कोंबडा होते, अमकं होते, तमकं होते. मला एक सांगा तुम्ही, आणि कोंबडा बिमडा हे विश्लेषण कोणाला शोभतं हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. कोंबडा कोंबडी चोर बीर काय असन ते, त्याच्यावरती मला नाही बोलायचं. ते विश्लेषण कोणाला शोभत हे तुम्हाला चांगलं माहिती, मी ते सांगण्याची गरज नाहीये, बरोबर आहे की नाही? मला एक सांगा तुम्ही भावांनो बहिणींनो, अडीच वर्ष उद्धव साहेब सत्तेत होते. अडीच वर्षानंतर त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून काही लोक बाहेर पडले आणि ज्या लोकांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही असं जे आरडून ओरडून बोंबलून सांगत होते त्यांच्याच पंखाखाली जाऊन बसले, बरोबर आहे का नाही? मग आता सरकार कोणाचं आहे? त्यांचं, जे फुटून गेले त्यांचं, आणि ज्यांनी त्यांना हा पक्षच फोडला त्यांचं. बर, फुटल्यानंतर हे जी चाळीस अलीबाबा होते, चाळीस चोर होते, ते काय म्हणले का आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी सोबत राहू शकत नाही, आम्ही अजितदादा पवारांच्या हाताखाली काम करू शकत नाही, असं कोण म्हणलं? हेच लोक म्हणले. आणि आज तेच लोक त्याच अजितदादा पवारांच्या हाताखाली काम करतात. अर्थ खातं कोणाकडे आहे? ते काय म्हणत होते का आम्ही अजितदादा पवार आम्हाला निधी कमी देतात, मग आजही अर्थ खातं अजितदादाकडेच आहे. मग तुम्ही विचार करा, ज्या लोकांनी तुमचं घर फोडलंय, जे कारण तुम्ही सांगितलेत तेच कारण त्यांनी आता पण राबवले, पण आता तुमची मुस्काड दाबी झालेली आहे, त्याच्यामुळे आता तुम्हाला बोलायला चान्स नाही राहिलेला ना. कारण धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का, आलं का तुमच्या ध्यानात? हे झाला विषय. म्हणजे मला काय सांगायचंय माहिती आहे का? आणि हबा आज आज माझा बाप मला एक शिकवतो, माझा बाप मला एक म्हण सांगत असतो की गरिबी आली तर लाजायचं नाही आणि पैसा आला तर माजायचं नाही. आलं का तुमच्या ध्यानात? माणूस पैशानी बऱ्याचशा गोष्टी विकत घेऊ शकतो. तुम्ही आज आज तुम्ही निकाल विकत घेऊ शकता, तुम्ही काही करू शकता, आज तुम्ही मतदान सुद्धा विकत घेऊ शकता. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्ही पैशानी निष्ठा विकत घेऊ शकत नाही.
मला त्या शिवसेनेचं घेणं देणं नाही, मला कोणाचंच घेणं देणं नाही. मी एक सर्वसामान्य नागरिक आहे. पण मला सांगायचं काय आहे माहिती आहे का, माझा सांगण्याचा मुद्दा असा आहे का लोकांच्या घरात डोकावण्यापेक्षा कधी पण आधी आपल्या घरात डोकायचं. आपल्या घरात काय आहे, गहू नाही आहे, शेंगदाणे नाही आहे, तेल नाही आहे, ते पाहायचं आणि मग दुसऱ्याच्या घरात डोकायचं. हा झाला का मुद्दा? तुम्हाला एक सांगतो मी, आता हेच लोक फुटल्यानंतर काय म्हणले की आम्हाला काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांसोबत बसायला आवडत नाही. झालं, अजितदादा तर यांच्यात गेलेच, राष्ट्रवादीत यांना चालली मग आता. आणि आता काल परवा काँग्रेसचे खासदार मुरली देवरा साहेब हेही यांच्यात गेले. मग आता कसं काय काँग्रेसचे माणसं चालतात? आता मुरली देवरांच्या काय रक्ता रक्तात हिंदुत्व आहे का? आता तुमचं हिंदुत्व कुठं गेलं? मला एवढाच मुद्दा विचारायचा आहे तुम्हाला. तुम्ही तुम्ही गप्पा कशाच्या मारता? हिंदुत्वाच्या. मग अजितदादा सोबत राहताना तुमचं हिंदुत्व कुठं गेलं? मुरली देवरा तुमच्यात घेताना तुमचं हिंदुत्व कुठं गेलं? हम्म, बरोबर आहे की नाही? भावांनो बहिणींनो, मला एक सिंपल असा प्रश्न विचारायचा आहे की जे लोक म्हणत होते की उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं, मला त्याच लोकांना एक प्रश्न विचारायचा आहे की अजितदादा सोबत संसार करताना तुम्ही हिंदुत्व काय केलं? मुरली देवरा साहेबांना काँग्रेसच्या तुम्ही पक्षात घेतलं, आता तुमचं हिंदुत्व कुठं गेलं? जे एक माणूस पक्षाचा तो म्हणला होता की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हाफचड्डीवाले त्यांच्याबद्दल विशेष पद्धतीनं त्यांना वचनं बोलला होता, बराळला होता, त्या त्या माणसाचं हिंदुत्व आता कुठं गेलं? मेहबूबा मुफ्ती बरोबर नांदताना आता तुमचं हिंदुत्व कुठं गेलं? किती मुद्दे आहेत, बरोबर आहे का नाही? मग ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही आम्हाला दिले तर बरं होईल, बरोबर आहे का नाही भावांनो बहिणींनो? मग तुम्हाला काय वाटतं भावांनो बहिणींनो की उद्धव साहेबांनी खरंच हिंदुत्व सोडलं का? हे उत्तर कमेंटमध्ये द्या. मी सरळ सरळ प्रश्न विचारित आणि मी भारताचा नागरिक आहे आणि मला भारताच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, ही लोकशाही आहे. पण मला असं वाटतंय आता की लवकरात लवकर आपल्याकडे लोकशाही बंद होऊन हिटलरशाही चालू होती का काय, अशी काहीशी अवस्था आपल्याकडे झालेली आहे. आता कालचंच उदाहरण घ्या तुम्ही, कोणत्या तरी रेल्वेतून एक फोन आलाय पोलिसांना का मातोश्री बाहेर घातपात होण्याची दाट शक्यता आहे.
म्हणजे सुरक्षित कोण आहे मग? बरोबर आहे का नाही? आता तिथं सुरक्षा वाढवली जाणार. हम्म बर, मला एक प्रश्न अजून एक विचारायचा आहे की आमच्याकडं ग्रामीण भागात शेतकरी आत्महत्या करतात कशावरून? जमिनीची नापिकी घ्या, जास्त पाऊस घ्या, कमी पाऊस घ्या, दुष्काळ घ्या, मालाला हमी भाव नाही, या गोष्टीमुळं शेतकरी आत्महत्या करतो. त्याच्या आत्महत्येची दखल कोणताच राजकीय पक्ष कधीच घेत नाही, आजपर्यंत घेतलेली नाहीये. अहो, वर्षाला कमीत कमी तीन तीन चार चार हजार शेतकरी जर आत्महत्या करतात ह्या गोष्टीमुळं, तर त्यांची दखल कधी घेणार आहे तुम्ही? याच्याबद्दल बोलायचं नाही का कोणाच? बरोबर आहे का चूक आहे? शेतकऱ्याच्या विषयावरती मी बोलतो, मी बोलणार आणि मी बोलत राहणार. ज्या ज्या लोकांवरती अन्याय होणार त्यांच्या बाजूना मी बोलत राहणार. आणि हे माझं वैयक्तिक मत राहतं, मी माझं मत तुमच्यावर अजिबात लादत नाही, ध्यानात घ्या तुम्ही. बरोबर आहे का नाही? मला काय करायचंय? हम्म आता पक्षप्रमुख हे पद जर राहुल नार्वेकर साहेबांना मान्यच नाही, ध्यानात घ्या तुम्ही आता मुद्दा, जर राहुल नार्वेकर साहेबांना पक्षप्रमुख हे पदच मान्य नाहीये तर मग त्यांना दोन हजार तेराची घटनाच मान्य नाहीये, त्यांना दोन हजार एकोणीसची घटनाच मान्य नाहीये, तर मग तो एकोणीसशे नव्याण्णवची घटनेनुसार जर उद्धव साहेब त्या पदावरच नाही असं त्यांनी दाखवलेलं आहे, तर मग अनिल परब साहेबांनी जे कागदपत्र दाखवले त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? त्यांनी सरळ सरळ दाखवलं का नाही? त्यांनी निवडणूक आयोगाला जी प्रत दिली होती त्याची पोच पावती त्यांनी दाखवली. म्हणजे मी तुम्हाला एक आनंदाची बातमी अशी सांगतो की भावांनो बहिणींनो, लवकरात लवकर ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात या गोष्टीचा निकाल लागेल ना की शिवसेना कुणाची, धनुष्यबाण कुणाचा, तर त्यावेळेस शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाच भेटणार. आणि ही काळ्या दगडावरची रेग आहे भगवी. माझा शब्द ध्यानात राहून द्या. मी आजपर्यंत तुम्हाला जेवढं जेवढं सांगितलं ना की एक रुपयाचा पीक विमा भेटणार नाही, गव्हाच्या टायमाचा अतिवृष्टीचे अवकाळीचे पैसे भेटणार नाही, अतिवृष्टीचे भेटणार नाही, दुष्काळाचे भेटणार, कोणताच पैसा भेटणार नाही. तसं मी तुम्हाला अजून एक शब्द आता सांगतो की सुप्रीम कोर्टात उद्धव साहेबांचा विजय होणार आणि शिवसेना आणि धनुष्यबाण हे नाव आणि चिन्ह उद्धव साहेबांनाच भेटणार.
हा माझा शब्द ध्यानात राहून देतो तुम्ही. काय होतं, तुम्ही ह्या अध्यक्षांना विकत घेऊ शकता हो. अध्यक्ष तुमच्याच पार्टीचा आहे, तुमच्याकडूनच बोलणार आहे. घर की मुर्गी दाल बराबर. आलं का ध्यानात? एखादीची घरची कोंबडी आहे बुवा, मग ती दररोजच अंडी देती, हा मग ती अंड खायला गोड वाटत ना, आणि एखादीशी नसलं असलं काही फरक पडत नाही तसंही. आणि त्या कोंबडीला बी मालकाचंच ऐकावं लागतं, कारण दाणे तो टाकीतो ना. आलं का ध्यानात? तुम्ही आजही दबावाखाली जर तुम्ही हा निकाल दिला, आणि विशेष गोष्टी इतक्या आहे याच्यात की जर तुम्हाला शिवसेनेचं पक्ष प्रमुख हे पदच मान्य नाहीये, राहुल नार्वेकर साहेबांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की जर तुम्हाला शिवसेनेचं पक्षप्रमुख हे पद मान्य नाहीये तर मग पक्षप्रमुखांनी ए बी फॉर्मवर दिलेली सही तुम्हाला कसं काय मान्य होती? त्यांच्या सहीवर निवडून आलेले आमदार तुम्हाला कसं काय मान्य होते? बरं, ते काय म्हणतात की आम्ही आम्ही मोदींचा फोटो लावून निवडून आलो. अरे पण तिथं उद्धव साहेबांचा पण फोटो होता ना, उद्धव साहेबांना पाहून पण मतदान झालंच ना. जर तुम्हाला एक लाख मतदान झालं, त्याच्यातलं समजा जाऊन द्या उद्धव साहेबांना पंचवीस टक्के लोकांनी मानलं म्हणजे पंचवीस हजार मतदानी, आणि तुम्ही तीन हजार मतांनी निवडून आलेले आहेत, तर मग ते पंचवीस हजार मतदान म्हणजे उद्धव साहेबांमुळंच तुम्ही निवडून आले का नाही? मग तुम्ही उद्धव साहेबांचं जे मतदान आहे त्यांच्यामुळं पडलेलं, त्यांच्या फोटोमुळं पडलेलं, ते मतदान मागे देऊन टाका. आणि याच्यावर सगळ्यात मोठा पर्याय मी तुम्हाला एक सांगतो, माझं असं वैयक्तिक मत आहे की हा बा पक्ष कोणता आहे, कोणाचा आहे, काय आहे, त्या भानगडीतच पडायचं नाही. डायरेक्ट दोन हजार चोवीसच्या निवडणुका घेऊन टाका. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत कळन कोण किती पाण्यात आहे, जनता कुणाच्या सोबत आहे. मला तरी आज जनता ही उद्धव साहेबांसोबत दिसती, <clears throat> आलं का तुमच्या ध्यानात? आणि जनता ही काल पण आज पण आणि उद्या पण उद्धव साहेबांच्याच सोबत राहणार आहे, हे मी तुम्हाला चॅलेंजवर सांगतो. आता कोरोनामध्ये ज्या माणसाने स्वतःच्या घरातल्या कुटुंबातल्या माणसासारखं जनतेला जपलं, माझं कुटुंब माझी जबाबदारी. बर, हे काय म्हणले होते, मी मागाशी सांगता सांगताच अधुरा राहिला मुद्दा, का हे काय म्हणले की उद्धव साहेब कोरोनाच्या काळात घर कोंबडा म्हणून राहिले, घरात बसून राहिले. अरे मग तुम्ही ज्यांचं नाव घेऊन निवडून आले तो माणूस काय हिंडत होता का सारखा? कोरोनाच्या टायमाला सगळेच घरात बसलेले होते ना, होते का नव्हते? आणि तुम्ही ज्याच्या पंखाखाली आज <clears throat> ते पंखातले लोक सुद्धा घरातच बसलेले होते का? ते बॉम्बट्या मारीत हिंडत होते का? परदेशवाऱ्या करीत होते का? आपल्याकडे तर परदेशवाऱ्या करणारे लोक आहेत.
हं? शेतकऱ्याच्या अंगाला फाटके कपडे आहेत आणि एक एक कोटीचा ड्रेस घालणारा माणसं आपल्याकडे आहेत, मग त्याच्यावर काय बोलायचं नाही? हा, ते जास्तीचं लेवल आहे. समजा आम्ही शेतकरी आहे, आम्ही फाटक्या कपड्यातच शोभून दिसतो, पण आम्ही फाटके पण बाटके नाही बरं का, ध्यानात राहून द्या. कधी पण आम्ही गरीब आहे पण स्वाभिमानी आणि खानदानी, ही गोष्ट तितकीच खरी. जाऊन द्या, बाकीच्या गोष्टीत आपल्याला नाही बोलायचं. मग कोरोनाच्या टायमाला एवढा एकच माणूस घरात बसलेला होता का? बाकीचे कुणीच घरात बसलेले नव्हते का? आणि जे आता असं म्हणतात ना, मला नवल ह्या गोष्टीचं वाटतं की जे म्हणतात ना आता फुटून गेल्यानंतर की उद्धव साहेब घरात बसले होते, आम्हाला भेटत नव्हते. अरे तुम्हीच तुमचं गाव सोडित नव्हते, तुम्हीच तुमचं घर कधी सोडलं नाही कोरोनाच्या टायमाला, आणि तुम्ही दुसऱ्यानी दुसऱ्याच्या नावाने कशाला बोंबलाता? तुम्ही सोडलं का घर? बर, आणि तो माणूस आजारी होता त्यावेळेस, आजारपण कोणाला सांगून येतं का? आज तुम्ही धडधाकट आहे, मला ह्या चाळीस लोकांना विचारायचं आहे की आज तुम्ही धडधाकट आहे, उद्या तुम्ही आजारी पडणार नाही याची गॅरंटी आहे का? द्या स्टॅम्प पेपरवर लिहून, बरोबर आहे की नाही? अहो तो तेलंगणाचा मुख्यमंत्री आपल्याकडे आला, एवढी धिंगाणा घातला, पाचशे पाचशे गाड्या घेऊन पंढरपूरच्या मंदिरात गेला, तिथं मटणाचा ताव हाणून मंदिरात गेला, देवानी त्याचं पाप हाणून पाडलं आणि आज तो अथुरणात पडलेला आहे. निवडणुकीत पडला, टॉयलेटमध्येही पडला आणि अथुरणात पण पडला. हे कशामुळे होतं? पाप अति झालं का त्याचा शेवट निकाल हा लागतोच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो निकाल पैसे देऊन विकत घेता येत नाही. ध्यानात घ्या तुम्ही, तुमच्या कर्माचा निकाल हा तुमच्या पाप पुण्यावर अवलंबून असतो. तिथलचा न्यायाधीश हा राहुल नार्वेकर साहेब नसतो, तो तुमच्या पाप पुण्यावर अवलंबून असतो आणि तो निकाल विकत घेता येत नाही. हे कधी बी ध्यानात ठेवा तुम्ही. आज तुम्हाला माझं बोलणं कडू वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल याला लय शिवसेनेचा पुळका आहे, मला काहीच पुळका नाही, शिवसेनेचा नाही आणि कोणाचाच नाही. मी कोणत्याही राजकीय पार्टीचा माणूस नाही, मी फक्त एक सामान्य नागरिक आहे आणि मला अन्यायाविरुद्ध लढण्याची सवय आहे. नाहीतर तुम्ही जे फुटून लोक बाजूला गेले यांनी जर स्वतःचा पक्ष काढला असताना आपण त्यांना शंभरपैकी शंभर मार्क दिले असते. मी म्हणलं असतो, अरे बेट्याव, याला म्हणते हिंमत.
बरोबर आहे का नाही? हिंदुत्व सोडलं, उद्धव साहेब भेटत नव्हते, कारण सांगून नका जाऊ. तुमचं प्रबळ काहीतरी सांगा ना. तुमच्या अंतर्गत जे उठलं होतं वादळ, खुर्चीत बसायचं, ते सांगा ना. आणि मी मागच्या एका व्हिडिओत पण सांगितलं होतं का महाराष्ट्र एक असा राज्य आहे आता सध्या का जिथं सत्तेत शिवसेना आहे, विरोधात शिवसेना आहे, सत्तेत राष्ट्रवादी, विरोधात राष्ट्रवादी. आता फक्त काँग्रेस फुटायची राहिली, ध्यानात घ्या. आणि जो पक्ष ज्याचे सत्तर टक्के आमदार हे काँग्रेस राष्ट्रवादीमधून फुटून आलेले आहेत, जे फुटल्यानंतर म्हणले आम्हाला आता निवांत झोप लागती, आपली दाखल जावे हो, काय बोलायला पाहिजे राव. कोण ईडीच्या धाकानं फुटलंय, कोण सिंचन घोटाळ्याच्या नावानं फुटलंय, कोण कशातून फुटलंय राव, कोण हिंदुत्वाचं नाव पुढं करून फुटलंय, कोण म्हणतं बाळासाहेबांचे विचार नाही आहेत. हां, बाळासाहेबांनी असते तर शिवसेनेची काँग्रेस होऊन दिली नसती. आता तुम्हीच मुरली देवरा घेतली, काँग्रेस तुमचीच झाली ना आता. आता झाली की नाही तुमचीच काँग्रेस? का मुरली देवरांच्या अंगात कट्टर हिंदुत्वाचं रक्त आहे का? विशेष आहे राव. अजित दादा कट्टर हिंदुत्ववादी आहे का? हां, नाही आहे. समजा राहुल गांधी नाही आहे हिंदुत्ववादी, शरद पवार साहेब नाही हिंदुत्ववादी, मग अजित दादा हिंदुत्ववादी आहे का? मुरली देवरा हिंदुत्ववादी आहे का? नारायण राणे समजा आधी शिवसेनेत होते, बाहेर पडले, काँग्रेसमध्ये गेले, तिथून बाहेर पडले, स्वतःचा पक्ष काढला स्वाभिमान, तिथून बाहेर पडले, पक्षाचा गाशा गुंडाळला, भाजपमध्ये आले. शिवसेनेत होते तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीला शिव्या देत होते, काँग्रेसमध्ये गेले तेव्हा भाजप शिवसेनेला शिव्या देत होते, स्वतःचा पक्ष काढला तेव्हा भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्याला शिव्या दिल्या. आता भाजपमध्ये गेले परत शिवसेनेला शिव्या द्यायला लागली. अरे काय चाललंय काय, कोण कोणत्या पक्षात येईन, कोण कोणत्या पक्षाचा आहे, काही कळायला मार्ग नाही. आपण फक्त शांत राहायचं आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठायचं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जो शेतकऱ्याच्या हित की बात करेगा वही देश में राज करेगा, बस. बरोबर आहे की नाही? आणि हिंदुत्व फिंदुत्व मला शिकवायच्या भानगडीत पडू नका. माझ्या कपाळाला गंधे भगवा आहे, त्याच्यामुळं तुम्ही काय हिंदुत्व आम्हाला शिकवू नका. हिंदुत्वाचं बाळकडू आम्हाला भेटलेलं आहे, हा आमचं आम्हाला माहिती. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय, जय महाराष्ट्र.